दे, काय करायली?
मी भाजी.
कशाला?
खायला.
कोणासाठी?
हम्म, हम्म, बाबासाठी.
बाबासाठी भाजी करायली खायला?
हं.
कशाची भाजी आहे?
शी.
सीताफळाच्या पानाची.
हं.
अं, चांगली असती का?
चांगली असती.
हा.
चांगली असती.
मला देती का नाही जराशी?
देते.
कशी बनवायली? बनव बरं.
अशी. आता ते स्वतः.
हां, टाका.
आता काय म्हणायचं?
हां, बारीक करायचं.
हं.
हां. हां, झाली का बारीक?
झाली आता, ते स्वतःच टाकायचं.
मसा मसाला गिसाला काय टाकायचे का नाही?
अहं.
मसाले नाही टाकायचे का?
मसाला टाकलं चांगलं लागत नाही.
मसाला टाकायला चांगला लागत नाही.
अहं.
बरं, अजून? हां, अरे वा, झाकण लावून. हां, गॅस पेटवा आता.
इथून अं, मांडायला आहे ना बघा.
आहे का? बरं बरं, हां.
हं.